नाल्या, लाईट, पाणी हे सगळे जे काय प्रश्न काय आहेत हे आपण जनतेला विचारणार आहोत आणि नवीन उमेदवार काय करणार आहे हेच देखील आपण जनतेला विचारणार आहोत. आज अ, आपल्यासोबत अ, काही म्हणजे व्यावसायिक आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत. या ठिकाणी म्हणजे जिलेबी, भजे फेमस आहेत यांचे. या सगळ्या गोष्टी म्हणजे सध्याला ताजे ताजे भजे काढणं चालू आहे. सध्याला ताजं सुद्धा इलेक्शन चालू आहे.
हो, ताजं आहे, इलेक्शन चालू आहे एकदम.
अच्छा, बरं.
हा. आणि माणूस जे आहे ते एकदम चांगलं आहे.
कोण म्हणजे अ, तुमच्याकडे कोण आहे बा?
हे
ज- सध्याला हवा कोणाची तुमच्याकडे?
आता हे सचिन जावळे.
बरं बरं बरं.
हा, फेमस हे दोन सुतारी.
कोणता प्रभाग आहे? बरं, अच्छा, हवा कोणाची याकडे?
हा. हवा तर आता सध्याच्याला कुणाची जे समजेना, आता इथून पुढे जे समजेना आता.
अच्छा.
हे दहा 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 बारा दिवस राहिले.
हा हा हा.
दहा बारा दिवसात नंतर काय होतं काय नाही तर जास्त करून हेच चालू.
तुमच्या नगरामध्ये कोणाची हवा आहे? कोण, नाव काय आहे त्यांचं?
सचिन जावळे.
बर, कोणत्या पक्षाकडून?
ना, प- प्रभाकर पिपाणी हे सुतारी.
तुतारी.
हे सुतारी हा.
बर बर बर. कसा व्यवसाय कसा चालू आहे तुमचा?
सध्याच्याला बरं आहे.
बरं आहे व्यवसाय.
हा.
म्हणजे आता निवडणुकीचं जरा ताजं ताजं वातावरण चालू आहे.
नाही, तसं काय नाही, पहिल्यापासून चालू आहे.
बर.
पण हे जे पाणीचे झार वगैरे, चार वर्ष झार होते, हे त्याचं झार आहे.
हा. बर बर
लोकाला पाणी पाजणार समजायला.
बर.
हा.
वा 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 वा.
आता हे इलेक्शनचं नाही, आता दवाखाना उघडणार आहे नंतर.
बर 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 बर.
हो. लय भा माणूस एकदम चांगलं चांगलं.
माणूस चांगला आहे. अच्छा, बरोबर आहे. जो कामदार आहे त्यालाच म- मतदान.
नाही ते काम कामदार मतदारसंघ.
बरोबर आहे, ते पण बरोबर आहे तुमचं.
हो.
साहजिक आहे. काय बरं, तुमच्या नगरामध्ये काय समस्या आहेत?
एकदम. म्हणजे
काय अपेक्षित आहे? रस्ता, नाली, पाणी?
ते तर चलत असं काय, कोणतं बी नगरसेवक असलं तर आता हे माणूस आलं तर निवांत काहीतरी होणार की का माणूस चांगला आहे.
हा. बर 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 बर, असं आहे.
हे एकदम फार चांगलं आहे.
बर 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 बर.
हो.
अच्छा
निवांत.
अच्छा. आपण बघत आहोत की इथले हे व्यावसायिक होते, अं, भजी आहेत, त्याच्यानंतर हे सगळं जो व्यव- म्हणजे हॉटेलवाले आहेत, त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की जो कामदार आहे त्यालाच आमच्याकडून या ठिकाणी म्हणजे त्यांची हवा आहे. अं, या ठिकाणी ग्राहक देखील आहेत. अं, कोणता प्रभाग आहे हा?
हे सचिन जावळे, हे तुतारी.
तुतारी.
हो, चांगले कामं केलेले ते आधी नसताना बी चार दोन वर्षांनी डबे झारचे दोन चार ठिकाणी त्यांचे चालूच होते. काही नसताना सुखदुःखाला बी आणखीन बी ते लक्ष करते.
बर बर
सुखदुःखाला ह्याला सगळ्याला काही नसताना काही त्यांना रुपया कापताना नसताना तर त्यांचं होतं.
बर
सुखदुःखाला बी हे स्वतः पदरून घरून देत होते, कोणाकोण घेत नव्हते, काही नव्हते.
बर बर.
काय कोणता पक्ष कोणता आहे त्यांचा?
हा ते तुतारी त्यांची तुतारी.
तुतारी आहे का?
हा, सचिन भाऊ.
बर.
हा.
अच्छा, बरं, तुम्ही आता सचिन भाऊ म्हणताय, काय काम करतात ते?
हा. काम चांगले करते ना ते गोरगरिबासाठी.
असं आहे का?
हा, काही नसताना बी.
बरं बरं.
हा.
अच्छा, ओळखीत येतात तुम्हाला?
हा, ओळखीत आहेत ना.
ओळखीत येत?
हा, आता हाटेगाला दोन वेळेस तर दोन वेळेस पैसे दिले आपल्याला दवाखान्यात.
बरं.
दोन वेळेस दिले सचिन भाऊनी.
असं असं बरं, असं आहे का?
हा, दोन वेळेस दिले. सहकार चांगलं करतात ते.
बरं, माणूस वजनदार आणि कामगार आहे का?
चांगला चांगलं कामदार बी आणि वजनदार बी.
बर बर.
हा हा.
असं आहे का?
हा.
अच्छा, हवा कोणाची मग?
हा, त्यांचीच हवा आहे, सचिन भाऊचीच हवा आहे इकडं.
तुमच्या प्रभागामध्ये हवा त्यांचीच आहे?
हा, त्यांचीच हवा आहे. हो, बहुतेक जास्तीत जास्त लीडनी तेच येणार आहे.
बर. बर बर बर.
हो.
निश्चित या ठिकाणी सचिन भाऊ हे चांगल्या मताने निवडून येतील असं या ठिकाणी सर्वसामान्य माणसं बोलताय.
हा, येते ना. हा.
म्हणजे या ठिकाणी तुतारीचा आवाज जो आहे तो लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. कॅमेरामॅन अभिजित वक्तेसह व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास बोर्डे, माजलगाव, बीड.